नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कोल्हापूर अर्बन बँक मार्फत, कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमार्फत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. जे अधिकृत नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे, पाहू शकता. पहिलं जे पद आहे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, या पदासाठी उमेदवाराची पात्रता पाहू शकता. वय जे आहे 35 वर्षापेक्षा जास्त नसावे. शैक्षणिक पात्रता आहे candidate shall be graduate preferably with qualification आहे CAIIB, diploma in banking and finance, diploma in cooperative business management equivalent qualification. Chartered accountant आहे, कॉस्ट अकाउंटंट, MBA किंवा post graduation in any discipline. याच्यानंतर अनुभव पाहू शकता. Candidate should have combined experience of at least 8 years, GM, DGM, senior management level cooperative. Skills देण्यात आलेले आहेत, ते सुद्धा चेक केले जाऊ शकतात. दुसरं पद आहे जनरल मॅनेजर. पात्रता आहे वय, उमेदवाराचं वय जे आहे 50 वर्षापेक्षा जास्त नसावा. क्वालिफिकेशन आहे ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अनुभव याच्यामध्ये पाहू शकता. Qualification in banking, cooperative banking such as CAIIB, JAIIB, diploma in banking and finance, cooperative business management equivalent qualification किंवा अजून आहे चार्टर्ड अकाउंटंट आहे, कॉस्ट अकाउंटंट किंवा post graduation in any discipline. अनुभव जो आहे कमीत कमी 10 वर्षाचा अनुभव ब्रांच मॅनेजर किंवा मिडल मॅनेजमेंट आणि कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव सिनियर मॅनेजमेंट लेवल एक्सपिरियन्स आवश्यक आहे. तिसरं पद आहे डेप्युटी जनरल मॅनेजर. पात्रता आहे वयाची पात्रता 50 वर्षापेक्षा जास्त नसावा उमेदवाराचं वय. क्वालिफिकेशन आहे candidate shall be graduate preferably with qualification in banking, cooperative banking such as CAIIB, JAIIB, diploma in banking and finance, diploma in cooperative business management equivalent qualification. यानंतर chartered accountant, cost accountant, MBA, post graduation in any discipline. अनुभव पाहू शकता, कमीत कमी 10 वर्षाचा अनुभव ब्रांच मॅनेजर किंवा मिडल मॅनेजमेंट आणि 5 वर्षाचा सिनियर मॅनेजमेंट लेवल एक्सपिरियन्स आवश्यक आहे. चौथं पद आहे चार्टर्ड अकाउंटंट. पात्रता आहे वयाची पात्रता 45 वर्षापेक्षा जास्त नसावं. क्वालिफिकेशन CA आवश्यक आहे. अनुभव देण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. यानंतर पाचवं पद आहे चीफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऑफिसर ITमध्ये. पात्रता आहे पण उमेदवाराचं वय 45 वर्षापेक्षा जास्त नसावं. Qualification BE BTech computer engineering from recognised university आवश्यक आहे. अनुभव डिटेलमध्ये चेक केला जाऊ शकतो, माहिती देण्यात आलेली आहे त्यानुसार. यानंतर पुढचं पद आहे ब्रांच मॅनेजर. पात्रता आहे उमेदवाराचं वय 40 वर्षापेक्षा जास्त नसावं. त्याचबरोबर qualification BCom, MCom, GAIIB, CAIIB equivalent professional qualification आवश्यक आहे. एक्सपिरियन्स पाहू शकता, CBS operations, operating banks, branch manager, middle management level, minimum 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आवश्यक आहे. त्याचबरोबर कम्प्युटर स्किल्स पाहू शकता, एक्सेल, MIS आवश्यक आहे.
अशा पद्धतीने ही जी पदे आहेत, विविध पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज आहेत ते केले जाऊ शकतात. या भरतीसाठी याच्यामध्ये ते क्वालिफिकेशन डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, त्यानुसार जी करिअर सेक्शनमध्ये देण्यात आलेलं आहे यानुसार अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये माहिती अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. या पद्धतीने जी विविध पदे आहेत यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मेल IDद्वारे अर्ज करू शकता. त्याचबरोबर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज पाठवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकसाठीची जी भरती आहे या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.